जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या उद्घाटनासाठी जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी सोलापुरात आले होते. यावेळी त्यांनी नियोजन भवन येथे जैन समाज बांधवांशी संवाद साधला आहे.
जैन समुदायातील नागरिकांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्व संबंधित शासकीय यंत्रणांनी जैन समुदायातील नागरिकांना त्यांच्यासाठी असलेल्या विविध शासकीय योजनेबाबत जागृत करावे आणि त्यांच्यापर्यंत योजनांचा लाभ पोहोचावा, असे आवाहन जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य ललित गांधी यांनी नियोजित समिती सभागृहात जैन बांधवांशी संवाद साधताना सांगितले. याप्रसंगी अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, जैन संघटनेचे पदाधिकारी केतनभाई शहा, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, जिल्हा नगरपालिका प्रशासनाधिकारी वीणा पवार आदी अधिकारी उपस्थित होते.
जैन आर्थिक विकास महामंडळाच्या जिल्हा कार्यालयाचं ललित गांधी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं.
जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन अध्यक्ष ललित गांधी यांच्या हस्ते झालं. त्यानंतर त्यांनी भगवान महावीर आणि मौलाना आझाद यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. या प्रसंगी ललित गांधी यांनी आपले विचार मांडले. बिराजदार यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. त्यानंतर महामंडळामार्फत शिक्षण कर्जाचा लाभ मिळालेल्या वालचंद इंजिनिअरिंग कॉलेज इथं शिकत असलेल्या प्रज्ञा सूरजकुमार आळंद या विद्यार्थिनीला अडीच लाख रुपयांचं शैक्षणिक कर्ज या कार्यालयामार्फत उपलब्ध करून देण्यात आलं. यावेळी आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य वसीम बुऱ्हाण, ज्येष्ठ उद्योजक केतन शहा, विशाल मेहता, उपसरपंच मोडनिंब कल्पेश शहा, रवींद्र गांधी, मनीष शहा, परवान बागवान, वाहिद मुजावर, सी ए बिराजदार आदींची उपस्थिती होती.
विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र कक्ष स्थापन करणार अशी ग्वाही जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी दिली.
वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अर्थात डब्ल्यू आय टी या संस्थेला दिलेल्या सदिच्छा भेटीनंतर आयोजित कार्यक्रमात जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष राज्यमंत्री दर्जा ललित गांधी हे बोलत होते. प्रारंभी वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी यांनी त्यांचं पुष्पगुच्छ, शाल पांघरून स्वागत केलं. यावेळी संस्थेचे विश्वस्त वैभव गांधी, पराग शहा, सर्व प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी पुढं बोलताना ललित गांधी म्हणाले की श्री ऐल्यक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाळेपासून सुरू झालेला प्रवास आज वालचंद शिक्षण समूहाच्या माध्यमातून जागतिक पातळीवर पोहोचला आहे. या संस्थेत सध्या सोळा हजारांहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत असून संपूर्ण जैन समाज आणि सोलापूरकरांसाठी ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. या कार्यक्रमाला उद्योजक संजीव पाटील, केतन शहा, तसंच जैन समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.